जय शिवराय, जय शंभूराजे. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेली दोन दिवसापासून एक व्हिडिओ व्हायरल होतो आणि तो व्हिडिओ त्या व्हिडिओपासून बेळगावमध्ये अशांतता निर्माण करण्याचा घाट दिसून येतो. हा गणेशोत्सव सण मध्यमवर्गीय बहुजन समाजातली, मराठा भाषेत मराठी भाषेतली मराठी मुलं या सणामध्ये जास्तीत जास्त हा सण साजरा करतात. ह्या उत्सवामध्ये मराठी मुलं भाग घेतात. त्यांचं भविष्य कसं बरबाद व्हावं, त्यांना कसं त्रास व्हावं हे या व्हिडिओच्या माध्यमातून निदर्शनाला येतं. काही संबंध नसताना प्रक्षोभक ह्या समाजाला केलं जातं. हा सण करत असताना कोणत्याही आमदाराची, कोणत्याही खासदाराची, कोणत्याही मंत्र्याची किंवा कोणत्याही मोठ्या व्यक्तीची मुलं हा उत्सव साजरा करत असताना रोडवरती नसतात. रोडवरती रोडवरती असतो तो माझा मध्यमवर्गीय समाज, माझ्या मध्यमवर्गीय समाजातली मुलं असतात. त्या मुलांना प्रक्षोभक सांगितलं जातं की तुम्ही कसंही गणेश गणपती घेऊन जावा, तुम्ही सिस्टम लावा, तुम्ही नाचा, फटाके उडवा. हे सांगायला भयंकर भरपूर इझी आहे. आणि तुम्ही हे करत असताना तुमच्या अंगावरती केसेस घातली तर पहिला माझ्यावरती केस घाला आणि नंतर तुमच्यावरती केस, हे पण सांगणं इझी आहे. परंतु हे सांगणाऱ्या माणसानं पहिला माझ्यावर केस घाला न म्हणता पहिला माझ्या मुलावर केस घाला हे सांगायला पाहिजे होतं. मग तेव्हा समजलं असतं की मराठी समाजातील मुलांची काय परिस्थिती आहे. माझ्या युवक मंडळांच्या, सार्वजनिक युवक मंडळांच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की असल्या प्रक्षोभक करणाऱ्या माणसाकडं तुम्ही लक्ष न देता ज्या डिपार्टमेंटने आम्हाला काही कंडिशन्स घातल्या आहेत त्या कंडिशन घातलेल्याच्या पाठीमागचा सारांश तुम्ही समजावून घ्या. त्यांचं म्हणणं एकच आहे की फटाकड्या उडवून ह्यावर्षी तिघंजणं वारलेत, एक लहान बाल देखील वारलं. ह्या घटना घडू नये म्हणून त्यांनी ते सांगितलेलं होतं. त्या ठिकाणी सिस्टम त्यांनी कुठेही लावू नका म्हणून सांगितलेलं नाही आहे, कारण आपली माझी मीटिंग त्यांच्याशी पहिलाच झालेली आहे, गणेशोत्सवाच्या अगोदरच झालेली आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले गेल्या वर्षी जसा आपण गणेशोत्सव साजरा केला त्याच पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करूया असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु मी केलो असं दाखवण्यासाठी या भुलसट मिटिंगा त्या ठिकाणी घेऊन समाजाला प्रक्षोभक करण्याचं काम एक दरोडेखोर आज करताना दिसतोय.
हे काम करत असताना त्यांच्या घरातल्या मुलांच्यावरती किंवा त्यांच्यावरती त्याच्या कुठल्याही केसेस नाही आहेत. हे फक्त आणि फक्त मराठी समाजाच्या मुलांच्यावरती ह्या केसेस आहेत. मराठी समाजाचं कुठंतरी नुकसान इथं होतं आहे आणि जाणून बुजून मराठी समाजाचं नुकसान करण्यासाठी हे दरोडेखोर असलं काम करतायत. आज जवळजवळ चार पाच वर्ष झाली आपल्या बेळगाव परिसरामध्ये शांततेचं वातावरण आहे. इथं सर्व जाती धर्मातील लोक गुण्यागोविंदाने इथं वावरताना दिसत आहेत. हे ह्या ढोंग्यांना हे ह्या ढोंग्यांना सहन होत नाही आहे. त्यांना इथं हिंदू मुस्लिम व्हावं, जाती जातीयामध्ये तेढ निर्माण व्हावा, भाषेभाषेमध्ये तेढ निर्माण व्हावा आणि हे झाल्यानंतर माझ्या समाजाच्या मुलांच्या अंगावरती, ह्या मराठी समाजाच्या मुलांच्या अंगावरती केसेस पडाव्यात आणि केसेस पडल्यानंतर मग मुलं त्यांच्याकडे जातील आणि आम्हाला मदत करा म्हणून त्यांना सांगतील. त्यावेळेला मी मदत केलो, मी मदत केलो हे असं त्याला दाखवायचं आहे आणि मराठी पोरांना मराठी पोरांना आपल्याकडे वळवून घ्यायचा आहे. हा घाट आहे. आत्तापर्यंत झालेल्या दंगलीमध्ये त्याच्या घरातील किंवा त्याच्यावरती कुठल्याही केसेस नाही आहेत. या केसेस आहेत त्या सम सर्व केसेस माझ्या समाजाच्या मुलांच्या अंगावरती आहेत. माझ्या मुलांना, माझ्या समाजाच्या पोरांना मला सांगायचं आहे की अशा व्यक्तींकडे लक्ष न देता आपलं भविष्य आम्हाला घडवायचं आहे. आपल्या आईवडिलांचे विच आईवडिलांचा स्वप्न आम्हाला साकार करायचं आहे. त्या ठिकाणी सांगितलं गेलं की पहिला केसेस मी घेतो आणि नंतर तुम्हा तुमच्यावर. कित्येक मुलांची त्याच्या नादाला लागून कित्येक मुलं बाहेर देशाला जायचं वंचित वंचलेत. बाहेर देशाला जायचं त्यांना जमलं नाही त्यांच्या अंगावरती केसेस राहिल्यामुळे. इथून पुढे असं व्हायचं नाही अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. त्याच्यासाठी तुम्ही ज्या नियमावलीमध्ये, नियमावलीची आवश्यकताच नाही आहे, तुम्ही स्वतः विचार करून, समाजाचा विचार करून, समाजाच्या मुलांचा विचार करून तुम्ही हे विसर्जन मिरवणूक लवकरात लवकर पार पाडावी अशी माझी इच्छा आहे. काही मंडळांना लाखो रुपयाच्या then लाखो रुपयाची देणगी ह्या दरोडेखोरांना दिलेली आहे, परंतु मराठी समाजाची शेती काढून घेऊन मराठी समाजावरती दरोडा घालून जर मराठी समाजाच्याच पोरांना जर देणग्या देत असतील आणि मराठा समाजाची पोरं जर त्या देणग्या जर खुशी खुशीनं घेत असतील तर मराठ्याच्या पोरांनी स्वाभिमान कुठं घाण ठेवला आहे ह्याचा कुठंतरी विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. माझ्या समाजातील मुलांना सांगायचं आहे की असल्या ढोंगी दरोडेखोर माणसांशी न लागता समाजाची उन्नती कशी होईल ह्याच्याकडे लक्ष द्यावं.
आणि ह्यापुढे समाज कसा पुढे जाईल हाच विचार आपण करूया. असल्या फालतू लोकांच्या नादी न लागता आपलं बेळगाव शांततेत कसा असेल, आपल्या बेळगावमधील जनता सुखानं कशी नांदेल हा विचार आपण करून इथून पुढे कार्य करूया. जय शिवराय.